राम राम.
काय चाललंय बोलले?
म्हणजे
ए काय चाललंय आपल्या? काय चाललंय पंकज? तुमच्या तिघांच्या आश्रम चालले. मी आज जाम खुश आहे, मोकार खुश झालाय, आनंद एवढा झालाय, वावरात बसना झालाय, एवढा आनंद झालाय.
असं कशाने झालं आनंद?
लय मोठी लॉटरी लागली, मोकार पैसा लागलाय.
लॉटरी. वा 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 वा.
निघतो डायरेक्ट घरी.
घरी झाला. ए थांब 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 थांब, तुला लॉटरी लागली किती रुपयाची?
काय पैसे नाही लागले, पन्नास रुपयाची.
पन्नास. तुझ्या मायचा नालायक मारला, पन्नास रुपयात मी पावतर देऊ का?
कान फार फोडू का?
काय रे?
मिसळपाव कोण खाते का आताच्या काळात?
मग
पन्नास रुपयात नाईन्टी ती देशी.
हा दिवसभर खोळाचे
ए वीस रुपये फुगा कोण पेत नाही.
फुग्याचा भाव सांगतो, फुग्याचा गाडीला फुग्याचा माहिती.
छे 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 तसलं कोण पेत नाही. नाईन्टीच राहायची तेव्हा घरी वावर खेळतो एकटाच.
होय होय.
मला लॉटरी लागली आज माझ्यातर्फे तुम्हाला तिघाला फुल नाश्ता.
हा काय रे नाश्ता? वा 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 वा.
काय
ए गडंदो, अरे मी तुझ्या आयुष्यात उष्ट हाताने कावळा मारला नाही
हो
कधी काळ मुतला पण नाही गडी.
आहे का? काय काय म्हणा का आपल्याला कणगुळून बरं असं रे, ह्यो काय खातो म्हणला का नुसतं खातो खातो म्हणतो, दिलं पण नका.
मग मुतला नाही गडी घातावर. हा.
हा सगळे जमते जमते.
नाश्ता काय खाणार तुम्ही?
हा तू काय करणार?
खाणार काय?
तू करणार काय?
हे खाता का?
हे काय खातो तो खातो तो खातो तो खातो तो खातो तो.
वडापाव, मिसळपाव, पुरी भाजी, इडली डोसा, गोपाव.
तुझ्या आईचा नालायक मारला, कायची काय तार लागला रे? हा?
अरे खाय ना.
हे?
अरे पाण्या काय नाश्ता टाइम नाही, दहा वाजत आल्या बरोबर का?
मग रे होय होय.
नाश्ता नको, तुम्हाला मी जेवणच चारतो ना.
मग काय जेवण? वा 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 वा. पण इथं कुठं धाबा आहे?
आणि मी काय जाणार होतो काय?
मग तुझ्याकडे जायचं का?
आपल्या बोंगल्यावर जाऊ,
बंगल्यावर नाही, बांगल्यावर.
बंगल्यावर जाऊ.
हा काय रे?
बोल एक काम करतो, बिर्याणी करतो.
शाबास.
ए
पाच किलो बोकडाचं मटण घे, तीन किलोची बिर्याणी कर, हा दोन किलो सुकत राहू दे. ए आळणी खाता का तिखट?
आणि नाही, तिकट झाले.
ए पुढे खाते ते, आळणी खाते.
पाच किलो बोकडाचं मटण.
होय होय.
स्वप्नात तुम्ही बोकड पाहिला का?
त्या बोकडा
अरे बोकड नाहीये हे, गावात सोडलेलं खशी केलेलं वळ बोकड आहे.
मग
तिच्या आईला चालतंय. पाच किलो बोकडाचं मटण, दहा किलो असं एक तांदूळ घेतो,
शाबास. कोणता घोडाचा का हातीचा?
बैल छाप
ए आणि मोठा बासमती म्हण ना.
बासमती एकच आला.
बस.
बिर्याणी करू, रेटून खा व कुस्तर खा.
हा शाबास. होय होय.
हा कुस्तर खायला हा काय लांब जायचंच नाही.
का रे? का पण
घरा शेजारी तीन एकराचा पट्टा मोकळा असा.
म्हणजे मैदानात मैदान म्हणते.
हा घरात खायचं, वावर ते हागायचं, धुवायला लांब जायचं नाही.
जमत जमत. होय का?
तीन एकरात दोन गुंठे हाऊस बांधलाय, शेत हागून झालं, बुडायचं वर यायचं,
त्याच्यात त्याच्यात शेततळ. हा आणि बाकीचं काम
खालून हात येतोय असा
हा ते ते काशी परत ते
लिंबाचं खटक्या घालायचा. घरात खायचं, घरात खायचं, घरात खायचं.
वर टाकायचा, वर टाकायचा, वर टाकायचा.
Follow me.
ए अर्धा बाई अर्धा उपाशी होईल सहा महिन्याचे. काय नाही ए, इकडे. अरे माझी जरा एक शंका आहे.
तुला लांब जायचंय कुरडवाडीवरनं पाथरी.
अरे अरे ऐक ना, मी काय म्हणतो, घरात खायचं, घरात खायचं, घरात खायचं, आयला मजा मजा.
काय रे काय रे? वावरात टाकायचं, वावरात टाकायचं, वावरात टाकायचं. जमलं होय.
आणखी घरात सांगतो
वावरातलं खायचं, घरात येऊन टाकायचं.
तुझ्या मायचा वामनशी तोंडाचा हाणला तुझ्या, कुठं खायला कुठं हागायला लावलं.
खरं पाच किलो बोकडाचं मटण घ्यायचंय म्हणताय तुम्ही. तुम्ही कधी तिच्या बोकडाचं शेपूट तरी पाहिलं का? अरे कोंबडीचं पखड मुंडके खाताय ना तुम्ही. तिच्या आईला सांगून नाही पोलीस टिंगल मला कशाने बोलवले?
ए, होय गावची यात्रा होय नागरे कोण आहे काय?
यात्रा भरायची चौकाच काम नाही. पाचवा मित्र किशोर कोपरगावकर. अरे अण्णा राम राम.
काय चाललंय किरण? सगळ्यांचं मजेत आहे. तुमच्या आशीर्वादाने माझे बरंच आहे. आपल्या गावची आली यात्रा, यात्रेनिमित्त काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
यात्रा
कार्यक्रम आणायचं म्हटलं त्याला लागतो पैसा. पैसा आला तिथं आला हुदा, हुदा तिथं आली माणुसकी.
उदा माणूस के
माणुसकीबाज आपल्याला सभा मित्र मास्टर नितीन कुमार.
कोण रे? शाबास.
तुम्हाला माहिती का, आतापर्यंत त्यांनी दोन चित्रपटामध्ये काम केले.
काय रे? कोणत्या?
बापीर वाटेगावकर आता लग्नाचा गेल्या दोन चार वर्षापूर्वी एक अल्बम गाजलाय त्यांचा, नारगोमटी.
बर. कोणचं रे? बर.
त्याच्यात गाणं लयच गाजलंय.
कोणचं?
तुझा जागा ग जागा त्यांच्या कॅसेट मधलं गाणं आहे.
वा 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 किशोर, तरी विचार करतोय तुझी बायको झाडा घालून हिंडते का?
काय रे, काय विचार करतोय? माझी बायको, माझी बायको जागा रे नालाय का?
किती नालायक आहे तिच्या आईला तुला काही लाज बीज आहे का नाही?
लाज आहे का?
ह्या वर्षी त्याला खजिनदार केलाय ना गावच्या यात्रा कमिटीने.
बघ ना,
हा, तिची इज्जत घालतोय. किती बायको काय जागा घालते का आता?
जागा आहे का?
आता जागा घालीत नाही,
नाही.
मग रे?
नुसता पेपर लावून फिरती.
पेपर लावून झक मारून पुढे आला का मग?
मला माहिती का ती काय करते मग? धक्का मारायला सांगतो का मग?
आराम खोरा.
अण्णा ही नालायक माणसे तरी म्हणताना पुण्यनगरीचे भाव वाढले कसे?
काय रे? अरे हराम खोरानो, मी तुम्हाला नितीन कुमार बद्दल सांगतोय.
किशोर भाऊ तिघ नालायक आहेत.
फेसबुकला त्यांचे हजारो फ्रेंड आहेत. इंटरनेटवर त्यांचे व्हिडिओ काढायला बघायला मिळतात, त्यांचे फोटो सुद्धा बघायला मिळतात. चालू वर्षी त्यांचा नवीन पिक्चर रिलीज होतोय, चाकोरी.
कोणता रे? अरे आवाज येतो, बोलून घेतो.
द्यावा.
हो मास्टर नितीन कुमार बनसोडे कर रविकर.